देशाभिमान गणेशोत्सव मंडळाच्या लेझिमचा सराव आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. देशाभिमान गणेशोत्सव मंडळाच्या लेझिम सरावाचा प्रारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शुभहस्ते करण्यात आला. प्रारंभी विघ्नहर्ता श्री गणेशाच्या मूर्तीचं पूजन आणि महाआरती करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, प्रकाश बिराजदार, महादेव नागशेट्टी, वीरेश उंबरजे, महेश ठेसे, गंगाधर झुरळे, शीतल बिराजदार, गौरीशंकर बाळशेट्टी, पिनू करपे, रोहित दहिटणे, श्रीकांत भोगडे, धरीराज रमण शेट्टी तसंच देशाभिमान मित्र परिवाराचे संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी उपस्थित होते. यावेळी लेझिम खेळाडूंकडून सादर होत असलेल्या बहारदार आणि आकर्षक लेझिमचा डाव पाहून उपस्थित मान्यवरांना देखील लेझिम खेळण्याचा मोह आवरता आला नाही. आमदार विजयकुमार देशमुख, चंद्रकांत रमणशेट्टी, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्यासह उपस्थितांनी यावेळी लेझिमचा ठेका धरला. यावेळी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असून श्री गणेशाच्या नवीन मूर्तीच्या भव्य दिव्य आगमन सोहळ्यासह अनेक सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती देशाभिमान मित्र परिवाराचे संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धानप्पा दहिटणे, अण्णाराव धप्पाधुळे, राजकुमार राजवाने, शंकर बगले, आकाश देशमुख, गुरुनाथ लंगडे, संतोष बगले यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.